Anytime, every time, blue sky, sunshine, outside on my mind, outside on my mind.
Ichalkaranji शहरातील विविध विकास कामांमध्ये महानगरपालिका प्रशासनाकडून सहकार्याची भूमिका घेतली जात नाही. कोणाच्या तरी पाठबळाशिवाय हे होणे शक्य नाही. सध्या उन्हाळ्यात शहरवासियांना पाणी टंचाईला तोंड द्यावे लागू नये यासाठी आपण प्रयत्नशील असताना कृष्णा योजना बळकटीकरणाच्या कामात काही महाभाग आणि अदृश्य शक्ती खोडा घालण्याचे काम करून अडथळे आणत असल्याचा आरोप आमदार प्रकाश आवाडे यांनी पत्रकार परिषदेत केला. रस्ते कामासाठी 100 कोटी रुपये दिल्याचे जाहीर केले असताना त्याचा अद्याप अध्यादेश काढण्यात आला नसल्याचा उल्लेखही त्यांनी केला.
ते आहे काय हे थांबवायचं, पाणी पुरवठा व्यवस्थित होऊ नये, डिस्टर्ब व्हायला पाहिजे, याच्यासाठी काय ना काय करायच्या संबंधीचं काम सुरू आहे काय, असं सातत्यानं मला वाटायला लागलं. एका बाजूला आम्ही हे सगळं चांगलं व्हावं, रस्ते व्हावेत, पाणी व्हावं, सगळं गाव चांगलं व्हावं म्हणून आम्ही प्रयत्न करतो, आणि दुसऱ्या बाजूला बरोबर ही महत्वाची कामं थांबवायचं काम होतं का? अशा पद्धतीचं काम कोणाचा तर सपोर्ट असल्याशिवाय, कोण तर सांगत असल्याशिवाय करत नाही असं माझं ठाम आहे. आणि मग ही अदृश्य शक्ती कोण, एवढा मोठा माणूस कोण की हे सगळे इथं एवढ्या थरावर जाऊन आणि कमिशनर त्यांचं ऐकतात किंवा तिथली यंत्रणा त्यांची ऐकते आणि हा विलंब करायच्या संबंधीचा प्रयत्न होतो.
आमदार आवाडे म्हणाले, सध्या शहरात पाणी टंचाई जाणवत असून पाणी पुरवठा सुरळीत व नियमित व्हावा यासाठी आपण प्रयत्नशील आहोत, पण एक अदृश्य शक्ती या कामात सातत्याने अडचण निर्माण करत आहे. जनतेला पुरेसे पाणी देण्याची जबाबदारी ही प्रशासनाची असल्याने या प्रश्नी आपण शुक्रवारी महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांची भेट घेतली. पाणी प्रश्न सोडविण्यासाठी कृष्णा योजनेची 5.2 किलोमीटर लांबीची जलवाहिनी बदलासाठी आवश्यक तो निधी शासनाकडून उपलब्ध करून दिला आहे, पण या कामात प्रशासनाकडून आवश्यक ते सहकार्य का मिळत नाही याबाबत शंका निर्माण होत आहे. सध्या 5,500 मीटर जलवाहिनी बदलाचे टेंडर निघालेले असून 1200 मीटर जलवाहिनी बदलण्यात आलेली आहे. उर्वरित काम होत नाही याची माहिती घेतली असता मक्तेदाराला प्रशासनाकडून आवश्यक ते सहकार्य दिले जात नसल्याने व झालेल्या कामाची बिले देण्यास टाळाटाळ केली जात असल्याची माहिती समोर आली. जलवाहिनी खरेदीसाठी मक्तेदाराला प्रशासनाकडून दिलेला धनादेश बँकेत न वटता परत आल्याचा प्रकार 2 वेळा घडलेला आहे. त्यामुळे जिंदाल कंपनीने महापालिकेची बँक गॅरंटी द्या मगच जलवाहिनी देतो असे स्पष्टपणे सांगितले आहे.
प्रत्यक्षात शासनाकडून या कामासाठी आलेले 7.88 कोटी रुपये शिल्लक असून त्यावर बँक गॅरंटी देण्याच्या सूचना आपण केल्या होत्या, पण महापालिका प्रशासनाकडून वेगवेगळी कारणे सांगत टाळाटाळ केली जात आहेत. सध्या उन्हाळा सुरू असून प्रशासनाकडून पाण्याच्या प्रश्नाला महत्त्व देण्याची गरज असून त्या संदर्भातील कामे गतीने पूर्ण करण्याची गरज आहे. मजरेवाडी येथे सध्या असलेली 450 अश्वशक्तीच्या 2 विद्युत मोटारी बदलून 750 अश्वशक्तीच्या 2 मोटारी बसवण्यात येणार आहेत. त्याचबरोबर या मोटारीची क्षमता पेलण्यासाठी सध्या असलेले 5 टनाच्या चेन कप्पीऐवजी 12 टनाची कप्पी बसवण्यात येणार आहे. पण त्यासाठीच्या तांत्रिक बाबींची पूर्तताही प्रशासनाकडून केली जात नाही. कुरुंदवाड ते बस्तवाड रस्त्यावर जलवाहिनी टाकण्यापूर्वी रस्ता खोदण्यासाठी महानगरपालिकेला पैसे भरावे लागणार आहेत, पण तेही काम प्रशासनाने केले नसल्याने जलवाहिनी आल्या असल्या तरी पैसे न भरल्याने काम थांबले आहे. शहरातील प्रत्येक विकास कामात विशेषतः पाणी प्रश्नात काही महाभाग आणि त्यामागील अदृश्य शक्ती सातत्याने अडचणी निर्माण करून खोडा घालत आहे. त्याच पाठबळावर महानगरपालिका प्रशासनाकडून असहकार्याची भूमिका घेतली जात आहे. कोरोची येथे झालेल्या कार्यक्रमात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी इचलकरंजीतील रस्त्यांसाठी 100 कोटी रुपये दिल्याचे जाहीर केले, पण अद्याप त्या संदर्भातील GR न निघण्यामागे नेमके कोण आहे याचा शोध घेण्याची गरज असल्याचेही आमदार आवाडे म्हणाले. पत्रकार परिषदेत प्रकाश दत्तवाडे, प्रकाश मोरे, अहमद मुजावर, बाळासाहेब कलागते, शेखर शाह, नरसिंग पारीख, नंदू पाटील, उर्मिला गायकवाड आदी उपस्थित होते.
तुम्हाला यासाठी हे पिण्याच्या पाण्यासाठी वापरायचा विषय आहे पैसे, आणि बँकेत असलेल्या पैशावर तुम्ही बँक गॅरंटी देणार आहात, काय अडचण यायचं कारण नाही. पण ते टेंडरमध्ये नाही, आम्हाला देता येत नाही अशी भूमिका कमिशनरने घेतली. मी कमिशनरना सांगितलं की तुम्ही सेक्रेटरीना विचारा याच्याबद्दल काय करायचं, मी सेक्रेटरीच्याकडनं शासनाकडनं परवानगी आणून देतो. पाण्याचा एवढा गंभीर प्रश्न असताना तुम्ही अशा पद्धतीची उत्तरं देणं योग्य नाही हे सांगून आलो त्यांना. तर मला वारंवार खटकायला लागले. अलीकडच्या काळामध्ये 2-3 वेळा सांगितलं मी आपल्याला की इचलकरंजीसाठी मुख्यमंत्र्यांनी 100 कोटी रुपये दिले रस्त्यासाठी. ते रस्त्यासाठी दिलेचे मिनिट्समध्ये असताना मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत त्यांच्याच अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत मंजूर झाल्यानंतर कुणीही ते थांबवू शकत नाही. पण आपल्यातली 2 वेळा ते थांबवलं गेलं पैसे. सन्माननीय मुख्यमंत्री कोरोचीला आले असताना मी ती आठवण केली, त्यांनी माझं नाव घेऊन सांगितलं की 50 कोटी 100 कोटी रुपये इचलकरंजीला आपण दिले म्हणून जाहीर केलं, पण तरीसुद्धा ते आले नाहीत.
म्हणजे असं कोण आहे तिथं की हे सगळं करायला लागले? हे सगळं यामुळं आता जनतेमध्ये सगळं तीव्र नापसंती आहे या सगळ्या अशा कामामुळं. काहीला एका बाजूला आम्ही हे सगळं चांगलं व्हावं, रस्ते व्हावेत, पाणी व्हावं, सगळं गाव चांगलं व्हावं म्हणून आम्ही प्रयत्न करतो, आणि दुसऱ्या बाजूला बरोबर ही महत्त्वाची कामं थांबवायचं काम होतं. हे काही असलं तरी मी कमिशनरना सांगितलंय, तुमच्या काय अडचणी असतील त्या कळवा, त्याची एक कॉपी मला द्या, मी सगळ्या परवानगी आणून देतो. पण हे पिण्याच्या पाण्याचं काम तटवू नका, थांबवू नका, ते गतीनं होईल असं करा, नाहीतर तीव्र प्रतिक्रिया इचलकरंजी त्याच्या उमटल्याशिवाय राहणार नाहीत आणि त्या सगळ्याला जबाबदार तुम्ही राहाल म्हणून सांगू नका.
आमदार आवाडे यांनी इचलकरंजीच्या विकासात अदृश्य शक्ती खो घालण्याचा प्रयत्न करत असल्याचा गौप्यस्फोट केल्याने ही अदृश्य शक्ती नेमकी कोण असा प्रश्न उपस्थित झाला आहे. या सगळ्या उठाठेवी प्रकरणामुळे जनतेतून नाराजीचा सूर उमटताना दिसत असल्याचं सांगितल्याने ही अदृश्य शक्ती कोण याची उत्सुकता ताणली गेली आहे.